Paud येथील नागेश्वर मंदिरात अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीची केलेली विटंबना यामुळे संपूर्ण गावात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. याबाबत पौड पोलिसांकडून नागेश्वर मंदिर आणि मस्जिद परिसरात कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता. झालेल्या घटनेमुळे शनिवारी पौड गाव बंदची हाक देण्यात आली होती. यानंतर पौड गावातून बहुसंख्य नागरिकांनी एकत्र येऊन पौड दिगंबरनाथ मंदिर येथून निषेध मोर्चा काढला. तर आज मुळशी तालुका बंदची हाक देण्यात आली आहे. दरम्यान हे घृणास्पद कृत्य करणाऱ्या एकोणीस वर्षीय चांद नौशाद शेख आणि त्याचे वडील नौशाद शादाब शेख यांना अटक करण्यात आली आहे. हे कृत्य लक्षात आल्यानंतर नागरिकांनी संबंधित आरोपीला चोप दिला आणि पोलिसांच्या ताब्यात दिले. या घटनेबाबत शिवाजी वाघवले यांनी पौड पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. या घटनेनंतर ग्रामस्थांच्या वतीने निदर्शने करण्यात आली. शांततेच्या मार्गाने मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर ग्रामस्थांनी पौड पोलीस ठाण्याला निवेदन सादर केलंय. या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा देण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे.